अशोका मार्गावरील सेक्रेड हार्ट शाळेजवळील जयहिंद कॉलनीतील रविवार आणि सोमवारी भटक्या कुत्र्यांनी एका इमारतीच्या पार्किंगमध्ये लहान मुलांवर हल्ला चढवल्याची घटना CCTVत कैद. अशोका मार्ग परिसरात भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट. मंगळवारी सकाळी महापालिकेची कुत्री पकडणारी वाहन जयहिंद कॉलनीत येऊन देखील कुत्रा त्यांच्या तावडीत सापडला नसल्यानं परिसरातील नागरिक भयभीत. अशोका मार्ग परिसर, ममता कॉलनी, JMCT परिसर, जयहिंद कॉलनी, ममतानगर, जयदीप नगर तसेच वडाळा रोड आणि वडाळा गाव परिसरातील नागरिक भटक्या कुत्र्यांच्या त्रासांनी त्रस्त झालेत. भटके कुत्रे परिसरात नागरिकांवर हल्ला करण्याच्या अनेक घटना परिसरात घडल्या असून लहान मुलांवर, पायी चालणाऱ्यांवर, नागरिकांवर मोटारसायकलवर हल्ला चढवत असल्यानं परिसरातील नागरिकांनी संताप व्यक्त केला असून महापालिकेने भटक्या कुत्र्यांवर त्वरित कारवाई करावी, अन्यथा महापालिकेच्या संबंधित अधिकाऱ्याच्या दालनात आंदोलन करणार असल्याचं परिसरातील नागरिकांनी सांगितलंय.